45,000.
ते स्वतःच म्हणतात.
त्याच्यामुळे म्हटलं मग याच्यामध्ये मला उभं राहायचं
ते बरोबर आहे.
असं असं म्हणतात.
पण बाबा सांगली अवघड. साहेब काल म्हणले बाबांना भेटून लय पुढे जायचं. मी म्हणलो अगोदरच फोन करायचं. विधान परिषदेची आमदारकी मिळाल्यानंतर या ठिकाणी समाधीवरती यशवंतराव चव्हाण साहेबांच्या दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो. निश्चितच यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये एक विकासाचा पाया रचला, सहकाराचा पाया रचला. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला एक विकासाची दिशा खऱ्या अर्थानं त्यांनी दिली. निश्चित त्यांनी घालून दिलेले आदर्श, त्यांनी दिलेली विकासाची दिशा ही घेऊन भविष्य काळामध्ये पुढे चालण्याचा मी प्रयत्न केला. आणि या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी सर्वांगीण प्रयत्न निश्चितपणानं केले जातील. शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार, गावगाडा यांच्या प्रश्नावरती काम करण्याचा दृष्टिकोन ठेवून या आमदारकीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.